चिन्या, सकाळ सकाळचं काय काम आहे रे? हां होय. सुप्रभात मंडळी, आत्ताच उठली आहे मी. म्हणजे आज लेट झाला मला खूप उठायला, अजून आवरायचं आहे माझं. पण म्हटलं आज ना मला फुल डेली दिवसाचा vlog बनवायचा आहे. याआधी मी बनवला नाही, म्हणजे माझ्या चॅनलवर फुल vlog आहेत पण ते सगळे मोस्टली व्हॉइस ओव्हर दिलेले आहेत. होल दिवसा दिवसाचा असा मी डायरेक्ट कॅमेरा ऑन करून बोलले असं नाही आहे, कारण मला कॅमेरा ऑन केलं की सुचत नाही बोलायला काय. म्हटलं ट्राय करायचं नक्की, कारण ट्राय केल्याशिवाय जमणार नाही. म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. हा बघा, सकाळपासून माझ्या मागे लागलाय आणि ओरडा लागलाय. काय पाहिजे असते काय माहीत नाही. सकाळी दूध घातले, त्याचं जे कॅट फूड असते ते सुद्धा दिले, तरी पण दंगा चालूच आहे. चिनू, चिन्या, काय पाहिजे हाय का? नुसतं सकाळपासून ओरडणं चालू आहे. आणि आता मी पटकन आवरून घेते. तर व्हिडिओ फुल लगा ब फुल सॉरी व्हिडिओ फुल बघा. आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा, जेणेकरून मी चांगले चांगले vlogs बनवेन आणखी. हा बघा आमच्या गावाकडचा मॉर्निंगचा व्ह्यू. एकदम शेताकडेला घर आहे आमचं, म्हणजे आमच्या घरापासून इथून गाव सुरू होतं, त्यामुळं घराच्या समोर अशी शेती दिसते मस्त अशी. एकदम शांत वातावरण आहे इथं. कसं गावाकडचं म्हणजे असं वेगळंच असतंय ना. मम्मीने बघा इथं मस्त रांगोळीसुद्धा काढल्या. हे बघा किती छान रांगोळी काढलं. रोज अशा वेगवेगळ्या रांगोळीच काढत असते ती, तिला लई आवडते रांगोळी काढायला. रोज एक नवीन प्रकारची रांगोळी असते दारासमोर. इथं माझं आवरलेलं आहे. मम्मीने मस्त इथं असा चहा ठेवलाय, आता चहा घेणार. इथं घरची सगळी क्लिनिंग वगैरे चालू आहे सध्या. आज मम्मी गाजराचा हलवा करणार आहे, कारण आमचे मामा आलेले दोन दिवसापूर्वी, त्यांनी भरपूर अशी शेतातली ताजी गाजरं आणून दिलेलीत. हे बघा किती मोठे मोठे आहेत आणि कलर बघा त्याचा किती छान आहे. कौलापूरची गाजरं आहे ती, एकदम ताजी गाजरं आहे ती. सो आता ह्याचा आज हलवा करणार आहे आणि ह्याला खिसायचं काम माझ्याकडे दिलंय मम्मीनं. ह्याला मस्त धुवून ह्याची वरची साल काढणार आणि खिसणार आणि दुधामध्ये शिजवणार.
आमची मम्मी बघा, माझ्या भावाने एवढं तिला कष्ट व्हायला नकोत म्हणून वॉशिंग मशीन आणून दिले आणि आता ती कप हातानं कपडे धुणार होती. मी म्हटलं मम म्हणजे काल पण तिनं धुतलं, म्हटलं मम्मी मशीन बंद पडले, तर म्हणते नाही म्हणून. मग म्हटलं हातानं का कपडे धुवायला लागल्यास, तर जराच कपडे आहेत म्हणून. मी म्हटलं जराच कपडे असले तर क्विक वॉशला लावायचं, लगेच होऊन धुवून जाते. तर तेवढ्यासाठी मशीन चालू करायला लागते, म्हणजे आहे की नाही. वॉशिंग मशीन नव्हतं त्यावेळी हातानं कपडे धुवायला लागतात, त्रास होतोय म्हणून मशीन घेतलं. आणि मशीन घेतल्यावर इथं हाताने कपडे धुवायला लागल्यात. म्हणजे काय म्हणायचं सांग, इंडियन मॉम्स म्हणजे हे असंच असते, सोपं काम काही करायचंच नाही, काम अवघड असते म्हणून हे करायचं, दंगा करायचं, लय काम आहे लय काम आहे लय काम करायला लागते. आणि तेच काम त्यांना सोपं करून दिलं का नाही म्हणायचं हे असंच आहे तसंच आहे, सगळी कामं अवघड करूनच घ्यायची नुसतं. <laughs> इथं मी आता गाजर हे मस्त असे स्वच्छ धुवून घेतले. आता ह्याचे आपण साल काढून खिसून घ्यायचं आहे. इथे आपला सगळा सेटअप लागलेला आहे आता खिसायला खिसणी, वरचं हे सोलायला हे, आणि खाली पेपर आपण हांतरणार आहे, कारण जास्त खाली कचरा होतो याचा, म्हणून परत नंतर काढायला आपल्यालाच लागणार आहे तो. म्हणून असा पेपर हांतरून घ्यायचा खाली आणि मग त्याच्यावर हे सगळं करायचं, म्हणजे जास्त सगळीकडं पसारा होत नाही. हे असं हांतरून घेतलं. चला पहिला आपण आता गाजर खिसूया. हे असं थोडं थोडं ह्याची साल काढून घ्यायची, जास्त पण काही खरडत बसायचं नाही. जिथं जिथं जास्त घाण आहे वगैरे तिथं बघून असं सोलून घ्यायची गाजर. आता एवढं सगळं करायचं म्हटल्यावर एक तास तरी अर्धा तास तरी जाणार आपल्याला. मग तिथनं पुढं मोठी प्रोसेस, ते गाजर तुपामध्ये भाजायचं, ड्रायफ्रूट्स बारीक करायचे, दूध घालायचं, शिजवायचं ते दुधामध्ये. खूप मोठी प्रोसेस आहे ही. पण गाजराच्या सी सीझनमध्येच आपल्याला ते हलवा खायला मिळतो ना, त्यामुळं एवढं करायला काही प्रॉब्लेम नाही.
अगं ते लई निब्बर आहे, त्यातलं जरा ते खा आतलं पांढरं बेंड काढतीस काय बघ.
नाही आहे ह्याला काही जास्त, उलट म्हणजे वाटतंय मोठं निब्बर आहे पण आतलं काही एवढं पांढरं दिसतच नाही आहे त्याला. हे बघ, ते असं वर येते ना, ते नाही चाललेलं आहे ह्याला.
आमच्या चिन्याला दूध कण्या लय आवडते. आमच्या अगोदर त्याची व्यवस्था करायला लागते. चिनू, हे बघा कसं प्यालाय बघा, सगळा पसारा गुरून टाकला इथं. आता सगळी क्लिनिंग करावी लागणार आहे. धुडकूस असतोय नुसतं दिवसभर घरामध्ये. जेवण करूया. मम्मीनं भारी असं जेवण बनवले, मस्त गरमागरम भाकरी आहे इथं. इथं ही गाजर आणि वाटाण्याची मिक्स भाजी आहे जी रबरबीत खूप टेस्टी आहे. कांद्याच्या पातीची भाजी आहे इथं. इथं मिरची आहे, शिजवलेली मिरची, मस्त ताजं ताक, त्याच्यावर मी जिऱ्याची पूड आणि थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे. इथं कण्यासुद्धा आहेत, जे ज्वारी असते ना, ज्वारीचं असं कण्या फोडलेलं असतंय, म्हणजे बारीक फोडलेलं असते आणि ते शिजवून ताकासोबत खातात, खूप टेस्टी लागते. सांडगं पापड वगैरे आहे त्या डब्यामध्ये आहे. मस्त आता आपण जेवणावर ताव मारूया. मी आता इथं आता गाजर कर गाजराचा हलवा करायला घेतलाय. तूप घातलंय कढईमध्ये आणि आता हा जो किसलेला गाजर आहे तो त्याच्यामध्ये घालून थोडासा भाजून घ्यायचा. त्याआधी आपण चहा पिणार आहे. चहा पिऊन झाल्यानंतर मस्त गाजराचा हलवा करणार आहे. सकाळी वेळ मिळाला नव्हता खरं तर, सकाळीच गाजराचा हलवा बनवायचा प्लॅन होता, पण सकाळी जरा एक्स्ट्रा कामं असल्यामुळे वेळ मिळाला नाही, म्हणून आता संध्याकाळी करतोय आम्ही. तर तुमच्याशी मी रेसिपीसुद्धा शेअर करते. पिऊन आलाय आता, डेअरी भरली आहे त्याची, आता फिरायला मोकळा. सतत काही ना काही जरा आवाज आला, काही दिसलं की असा कान टवकारून बघत असते. आता पण काहीतरी शोधा लागलाय, काय माहिती. हा आमचा मागचा परिसर आहे, याच्याबद्दल डिटेलमध्ये मी आणखीन एक व्हिडिओ बनवेन. खूप सारा भाजीपाला वगैरे इथं लावलं आहे मागं आम्ही. तुपामध्ये गाजर छान असे भाजून झालेले आहेत. त्यातलं मॉइश्चर निघून झाल्यानंतर थोड्या वेळानं आपल्याला त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे आणि दूध घातल्यानंतर पण त्याला एकसारखं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. थोडंसं त्याला दुधामध्ये उकळून उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित शिजेल. हम्म, बास की एवढ्या प्रमाणात आता हे दूध घातलंय. साखर थोड्या वेळानं घालायची आपल्याला आणि हां, खवा पण घालू शकता.
खवा पण घालू शकता तुम्ही.
आता सध्या खवा इथे नाही आहे म्हणून आम्ही दूधच एक्स्ट्रा घातलंय जास्त जरा. आता हे थोडं शिजलं ना, ह्याच्यामध्ये आपण साखर ॲड करायची आहे.
नाही, आत्ताच करायचे.
नाही, थोड्या वेळानं घालायची असत्या, थोडं शिजायला पाहिजे दुधामध्ये, मग घालायची साखर. आणि इथं ड्रायफ्रूटसुद्धा कट करायचं चालू आहे. काजू, बदाम, तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही ॲड करू शकताय.
थोडंसं दूध आता आटलं आहे ह्याच्यामधलं, व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता ह्याच्यात आपण काजू ॲड करूया.
बस
बास होतं एवढं, मस्त होते. काय नुसतं तोंडात काजू, गाजराचा हलवा लागायला पाहिजे का काजू लागायला पाहिजे.
साखर आता घालू काय?
साखर पण ॲड कर लगेच, आत्ता ताबडतोब.
वेलदोडे पुढे.
हा वेलदोडे नाव आठव ना मला, ते हिंदीतलं इलायची इलायची. आता आपण याच्यामध्ये साखर ॲड करतोय, म्हणजे आपल्याकडे जेवढ्या प्रमाणात गाजराचा जो खीस आहे ना त्या प्रमाणात आपल्याला साखर घालायचं आहे. कोणाला कमी जास्त लागतो आपापल्या म्हणजे चवीप्रमाणे त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि शेवटला बघा इथे असं तूप घालायचं आणि थोडंसं भाजून घ्यायचं, ज्याने म्हणजे त्याची टेस्ट जरा भारी लागते आणि मस्त असा गाजराचा हलवा तयार होतो. तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा. आमचा चिन्या बघा कोणत्या टोकावरती जाऊन बसलाय. चिनू, ए चिन्या, आता त्याला तिथं कुत्रं दिसले त्यामुळे तो त्याच्याकडेच बघतोय. काय होय चिनू, कुठं जाऊन बसलास रे, पडशील की. किती खाली आहे बघा हे, आणि इथे एवढ्या टोकावरती जाऊन बसलाय, जागा मिळत नसल्याने घरात. आता आपण हलवा थोडासा टेस्ट करूया कसा झालाय. गरम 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 तोंडात घातला. काय मस्त झाला गाजराचा हलवा, एक नंबर. साखरेचं प्रमाण पण एकदम प्रॉपर झालं, जास्त गोड नाही, जास्त म्हणजे कमी पण नाही, प्रॉपर झालाय हलवा, एकदम भारी झालाय. तर संध्याकाळ झाले आणि जे मी चॅलेंज घेतलं होतं सकाळी व्लॉगिंग करण्याचं, तर ते कंप्लीट होत आले. सो मला तर खूप छान वाटलं असं व्लॉग करताना. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. भेटूयात एका नवीन व्लॉगमध्ये. बाय.